आदिवासी आरक्षण बचाव या मागणीसाठी सोमवारी आदिवासी समाजाच्या वतीनं राज्यव्यापी मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. बुलढाणा जिल्ह्यात देखील भव्य आदिवासी मोर्चा काढण्यात आला. ST प्रवर्गात आरक्षण मिळावं यासाठी इतर समाजाचे लोक घुसखोरी करत असल्याचं दिसत आहे. ही घुसखोरी होऊ देणार नाही यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील आदिवासी समाज एकवटला. धनगर आणि बंजारा या समाजाचे नागरिक आमच्या हक्काच्या आरक्षणात घुसखोरी करत आहे असा आरोप करत बुलढाण्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य आदिवासी मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात जिल्ह्याभरातून आलेल्या हजारो आदिवासी समाजातील नागरिकांनी आपल्या पारंपरिक वेशभूषेत सहभागी होत धडक दिली आणि आपला रोष व्यक्त केला.
फुले शाहू आंबेडकरांचा वारसा असलेल्या या maharashtraमध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम या येणाऱ्या काळामध्ये आपण सातत्याने बघतो आहोत. हैदराबाद गॅजेटचा आधार घेत बंजारा समाजाने आम्ही अनुसूचित जमातीमध्ये येतो अशी जी ओरड सुरू केली आहे आणि त्याच माध्यमातून मोठमोठे मोर्चाचं आयोजन बंजारा समाजाने आणि धनगर समाजाने केलेले आहे. परंतु बंजारा समाजाला आणि धनगर समाजाला इथे नम्रपणे सांगू इच्छिते की तुम्हाला आरक्षण देण्यामध्ये आमचा काहीही म्हणजे आमचा विरोध नाही आहे, परंतु आदिवासींच्या आरक्षणाला कुठल्याही प्रकारचा धक्का न लागता आरक्षण दिलं पाहिजे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या माध्यमातून आदिवासींना त्यांना सोयी सवलती दिल्या आणि त्यांना नोकरीमध्ये आरक्षण दिलं, शिक्षणामध्ये आरक्षण दिलं. परंतु आपण जर विचार केला तर संविधानामध्ये बंजारा समाज हा कुठेही अनुसूचित जमातीमध्ये येत नाही, ही गोष्ट त्यांनी लक्षात घेतली पाहिजे.
आमच्या आदिवासी आरक्षणामध्ये हे बंजारा, धनगर, इतर ज्या तत्सम जातीचा ते आमच्यामध्ये शिरकाव करत आहे, आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न करत आहे. आपण त्यांना आरक्षण मिळाले आहे अगोदर, त्यामुळं त्यांना आरक्षण देणं उचित नाही. त्याकरता आम्ही आज हो मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि हा मोर्चा असा आहे की हा जरी थोडा जिल्हा लेवलचा असला, परंतु आता याच्यानंतर आम्ही maharashtra लेवल मंत्रालयावर आम्ही धडकणार आहे.